नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी अर्जुन चैतन्याला सांगत असतो की त्या तुझ्या मित्राला सांग आणि विचार की कोणाची साईट आहे ती, कोण आणि कोणाच्या नावावर आहे ते कन्स्ट्रक्शन आणि कोणाची साईट चालू आहे ते विचार बरं. तेव्हा आता इथे चैतन्याने फोन लावलेला असतो. तेव्हा आता चैतन्याला सांगितलं जातं की SS construction म्हणून त्यांच्या नावावर साईट चालू आहे आणि ती बहुतेक महिपत शिखरेचीच आहे असं त्याला सांगितलं जातं. तेव्हा आता अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. SS Shikhare म्हणजे त्याला ते आठवतं. SS Shikhare म्हणजे ते त्यावेळेस आता सायलीने आणि त्यांनी तपास केलेला असतो की विलासच्या अकाउंटवर SS Shikhare याच नावाने पेमेंट व्हायचं, म्हणजे पे करायचं, त्याच अकाउंटवरून पैसे यायचे. तेव्हा आता अर्जुनला डाऊट येतो, म्हणजे साक्षी शिखरे हे हिचीच साईट चालू असेल, म्हणजे ही महिपतचीच साईट आहे. तेव्हा आता अर्जुन चैतन्याला सांगत असतो, तर चैतन्य म्हणतो हे तर काहीच नाही, अजून दुसरी बातमीसुद्धा आहे. SS बिल्डरचा रजिस्ट्रेशन नंबर हा ट्रॅक झालेला आहे अर्जुन. तेव्हा आता अर्जुन इतका खुश होतो की अरे वा, म्हणजे मी आता फॉरेन्सिक रिपोर्टरमध्ये माझा मित्र आहे त्याला सांगतो आणि त्याला म्हणजे तपास करायला सांगतो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो हो सांग. तेव्हा आता अर्जुन म्हणतो चला चल मग आता इथे आपल्याला माहिती मिळाली आहे, दोन दोन आपल्याला न्यूज मिळालेले आहे, ते इथे थांबून काय करतो. तेव्हा आता अर्जुन आणि चैतन्य तिथून पळतच आता खाली जातात, त्या कन्स्ट्रक्शनच्या खाली जातात. तर पोलीस आता त्या पिंट्याला घेऊन जात असतात. त्या पिंट्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असताना आता महिपत पाहत असतो. महिपत शॉक होतो की इथे अर्जुन आणि चैतन्य काय करतो आहे आणि ह्या पिंट्याला कशाला पोलीस घेऊन जात आहेत, नेमकं चाललंय काय, नेमकं आता खुनाचा आरोप आहे ना कोणा दुसऱ्यावर लावावा लागेल, नाही तर हे प्रकरण अजून चिघडेल असं आता महिपत म्हणत असतो. महिपतला खूप टेन्शन आलेलं असतं की नेमकं आता हा अर्जुन आता करणार काय आहे, कोणता बॉम्ब फोडणार आहे, तो माझ्या साईटवर आलाच कसा, कारण ही साईट तर मी लपवून ठेवलेली होती, कोणालाच माहिती नव्हती ही साईट माझी इथे चालू आहे म्हणून, आणि इथे मी काय काय करतो हे धंदे कोणालाच माहीत नव्हते, मग अर्जुनला कसं काय कळालं. तेव्हा आता महिपतने तर आता विचार केलेला असतो की हा खुनाचा आरोप आहे ना दुसऱ्यावर लोटावा लागेल, नाहीतर हा अर्जुन काही आपल्याला सोडणार नाही, कच्चं खाऊन टाकेल असा आता महिपतचा प्लॅन असतो. तो महिपतच्या डोळ्यासमोरूनच आता अर्जुनची चैतन्याची गाडी तर पोलिसांची गाडीसुद्धा त्याच्या समोरूनच जाते. तर आता इकडे महिपतची पूर्ण आता बँड वाजलेला असतो आणि आता कोर्टात तर अजून वाजणार असतो. तर आता इकडे सायलीला बाहेर कोर्टात जायचं असतं. तर आता त्या ठिकाणी प्रताप आलेला असतो. तर आता प्रताप म्हणतो बापरे खूप थकलो. तेव्हा आता सायली म्हणते बाबा पाणी देऊ का, तेव्हा आता सायली त्याला पाणी देते. तर तिकडे आता प्रियासुद्धा आलेली असते. प्रिया म्हणते बा मलाही थोडं कामानिमित्त बाहेर म्हणजे कोर्टातच जायचं आहे. तेव्हा आता प्रताप आणि कल्पना म्हणते मग बाहेर जाताच आहे तर सोबत जा, मागे पुढे कशाला जात आहे. तेव्हा आता सायली म्हणजे प्रिया मुद्दामच सायलीला बाहेर आणत असते, कारण तिला सायलीला चांगली सुनवायची असते म्हणून.
तर आता त्या दोघीजणी बाहेर यायला निघतात. तर आता सायली पुढे असते आणि प्रिया मागे असते. तेव्हा आता प्रिया म्हणते, ए सायली थांब, मला आहे ना तुला बोलायचं आहे, मला असा वेळच भेटत नाही, म्हणूनच तुला मुद्दाम मी आता बाहेर बोलवून घेतलेलं आहे, मुद्दाम या नाटकातून तुला बाहेर बोलवलं आहे. तुला माहिती का काय गं तुझं काय चालू असतं, उठसूट मला टोमणे वगैरे काय चाललं आहे काय, तुम्हाला का टोमणे मारत असते आणि मला एवढा खालचा दर्जा का देते, मी या सुभेदारांची लहानी सून आहे, तुला माहिती आहे ना, मग तरीसुद्धा माझ्या आडात का शिरते आहे. आता सायली म्हणते, मी नाही शिरत आहे, तूच मला त्या टोमणे मारण्यासाठी भाग करते, तूच तशी वागते, हे घर आहे, घरामध्ये आपण भांडणं नाही तर प्रेमाने मिळून जुटून राहायला पाहिजे, त्याच्यामुळे दोघींनी सोबत राहायला पाहिजे. तेव्हा आता प्रिया म्हणते, बस बस मला नको शिकवू तू ह्या गोष्टी. तर आता प्रिया म्हणते, तू कसं माझ्या कानाखाली मारली होती आणि आतासुद्धा सगळ्यांसमोर तू माझी हलकी केली होतीस का, का तुला असं का करायचं असतं. तेव्हा आता सायलीला ते क्षण आठवत असतात. सायली म्हणते, तू वागतेस तशी, तू करतेस तशी, अरे तू त्या दिवशी मी तुझ्या कानाखाली का मारली अक्षरशः, तुला माहिती का माझ्या नवऱ्याच्या आईबाबांच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये मी पाणी पाहिलं होतं, म्हणून मी तुझ्या कानाखाली मारली, ते नाही समजलं का तुला. आणि तेव्हा आता प्रिया सायलीमध्ये, हे बघ प्रिया, तू आहे ना ह्या गोष्टीतून दूरच लांबच राहा, कारण तुला असं वाटतं ना की मी या घरामध्ये राहून लढाई लढते आहे, अगं मी कशाला लढाई लढू, हे जे सगळं चालू आहे ना ते तुला तुझ्या कर्माचेच फळं भेटत आहेत, कळतंय. तेव्हा आता प्रिया म्हणते, नाही तर काय. तेव्हा आता सायली म्हणते, हो मग तू या घरामध्ये खोटं बोलून आली, बिचारा अश्विन भाऊजींना फसवलं आणि त्यांच्यासोबत लग्न करून या घरात आली आणि खोट्यावर खोटं बोलते आहे, तू एक खोटं लपवण्यासाठी दुसरं खोटं बोलते, दुसरं खोटं लपवण्यासाठी तिसरं खोटं बोलते, तुला लाज नाही वाटत का गं. आता त्या सायलीने प्रियाची चांगलीच उतरवली असते. तेव्हा प्रिया म्हणते, गप ग, हे काही माझ्या कर्माची फळं वगैरे नाही आहे, तू रिकाम्या गोष्टी उकरून काढतेस ना, हे आहे ते, मी कशाला रिकामे कांड करत बसू, मी कशाला खोटं बोलू. तेव्हा आता सायली म्हणते, हे बघ प्रिया, तुला आताही सुद्धा सांगते मी, तू या गोष्टीमध्ये पडू नको, हे सगळं तुझ्या अंगाशी येणार आहे आणि तुला खरं सांगू का, जेव्हा तुझ्या अंगाशी येईल ना तेव्हा तुला सुभेदार फॅमिलीसुद्धा ॲक्सेप्ट करणार नाही. तेव्हा प्रिया म्हणते, ए मला अशा धमक्या नको देऊ, तुला काय वाटलं या धमक्यांनी मी घाबरून जाईल का. तर आता इकडे प्रिया मुद्दाम म्हणते की तू तरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजने घरात आली आहे, आम्ही तरी सगळ्यांशी ॲक्सेप्ट करून आमचं लग्न झालेलं आहे. तेव्हा सायली खूप चिडते आणि म्हणते, मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आलीसुद्धा आणि मी चूक मान्यसुद्धा केली की हो आमची चूक झाली आहे, पण या घरातच राहते ना आता, हो ना या घरातच राहते ना मी, मग त्यांनी मला ॲक्सेप्ट केलेलंच आहे, सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलं आहे. तर आता चांगलाच प्रियाचा मोठा पचकाच होतो. लगेच सायली म्हणते, अगं त्या साक्षीने खून केलेला आहे ना विलासचा, मग तिला सांगायला सांग ना, कशाला खोटं बोलतात गं एवढे, तिनेच खून केला आहे ना. तेव्हा आता प्रिया म्हणते, नाही तिने नाही केला आहे, मधुभाऊंनी केलेला आहे आणि मधुभाऊ आयुष्यभर जेलमधनं सुटणार नाही, त्यांना अटक राहणार म्हणजे होणारच. तेव्हा आता सायली म्हणते हे काय बोलते आहे, मधुभाऊंनी काही केलंच नाही आहे, तूच पुरावा आहे ना, तूनेच बघितलेलं होतं ना. तेव्हा आता प्रियाला ते सगळं आठवत असतं की तिने कसं पाहिलेलं असतं. तेव्हा आता ती म्हणते की नाही, मधुभाऊंनीच केलेला आहे खून. तेव्हा आता प्रिया म्हणते की याच्यामागे महिपतचा हात आहे, माहिती का तुला, महिपत तुला सोडणार नाही, महिपत किती मोठा माणूस आहे, तो काय काय कोणत्या कोणत्या थराला जाऊ शकतो ना तुला माहीत नाही. तेव्हा आता सायली म्हणते हो का, बापरे मला तर माहीतच नव्हतं, बरोबर आता तूच तुझ्या तोंडाने सांगितलं की महिपतचा हात आहे, खरंच ग्रेट हं प्रिया. तेव्हा आता ती सायली म्हणते चल कोर्टात जायला मला उशीर होते, चल पटकन आवर. तेव्हा आता त्या दोघीजणी गाडीत बसत आणि तिथून निघून जातात. तर आता इकडे प्रिया म्हणते बाबा तुम्ही केव्हा आले? तेव्हा रविराज म्हणतो मी आत्ताच आलो बाळा. तर आता इकडे सायली अर्जुनकडे जाते, तर आता प्रिया तिच्या बाबांकडे रविराजकडे जाते. तेव्हा आता रवी म्हणजे अर्जुन सांगत असतो, अर्जुन त्याच्याशी बोलत असतो, सिनियर चल मग बघ भेटूया मध्ये आता. तेव्हा आता तिथे चैतन्य येतो आणि म्हणतो अर्जुन आता आपल्याला पुरावे आता येतीलच थोड्या वेळामध्ये, रिपोर्ट्स येतीलच आता. तेव्हा आता साक्षी म्हणजे प्रियाच म्हणते बाबा कशाचे रिपोर्ट्स येणार आहेत का? तेव्हा आता रविराज म्हणतो तू याच्यामध्ये पडू नकोस बाळा, ते ना महिपत शिखरेची केस आहे रिकामं, तू त्याच्यामध्ये पडशील, म्हणून चल आपण इथूनच गेलेलं बरं. कारण आता रविराजला माहिती पडलेलं असतं, कारण विटनेस हीच असते ना, तर आता हिला मध्ये न पडलेलं बरं, नाही तर ते ऐकून घेईल. म्हणून मग आता अर्जुन आणि चैतन्य बाजूला होऊन बोलतात. तर आता रविराज प्रियाला घेऊन जात असतं. तेव्हा आता प्रिया म्हणते बाबा सांगा ना रिपोर्ट्स कशाचे येणार आहे, थांबा ना मला ऐकून तर घेऊ द्या. तेव्हा आता ती रविराज तिला काही थांबू देत नाही, तिथून जबरदस्ती घेऊन जातात. तर आता मंडळी आता चैतन्याच्या आणि अर्जुनच्या हाती तर मोठा पुरावा लागला आहे. तर आता अर्जुन कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवतो की महिपत शिखरेच्याच कन्स्ट्रक्शन साईटवर या पिंट्यानेच हरीशचा फोन घेऊन दुसऱ्यांना मेसेज टाकलेले होते. तर आता महिपतवर दोन दोन केसेसची लढाई चालू आहे. तर त्या महिपत शिखरेची आणि साक्षी शिखरेची चांगली कसूनच चौकशी झाली पाहिजे. तर मिलॉर्डसुद्धा त्या गोष्टीला सहमत असतात. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.